झापूक झुपूकचा आहे ब्रँड अँबॅसेडर, गोलीगत आहे ज्याची जिगर, सर्वात आवडती पब्लिक फिगर सूरजदादा चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घराचा नवा कॅप्टन झालाय. मित्रांनो, सूरजची क्रेज बघा किती आहे घराबाहेर आणि घरात सुद्धा. बिग बॉसला स्वतः व्हिडिओ तयार करायला लागतो की सुरज चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घराचा नवा कॅप्टन झाला आहे. <laughs> सूरज मित्रा, तुला या कॅप्टन पदाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांच्या नाकावरती टिचून सुरज चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घराचा नवा कॅप्टन झालाय. सगळ्यांनीच नाकं मुरडले होती की सूरज काय कॅप्टन पद निभावेल, विशेष करून टीम बीचे सदस्य. हा जो काही बॅनर लागलाय ना सूरजचा, टीम बीचे सदस्य आणि पिकनिक कट्टा वगैरे, सूरजला सगळे शुभेच्छा देताना दिसतात. बिग बॉसने हा जो काही फोटो शेअर केलाय ना, खरं तर याची काहीच गरज नव्हती, कारण हेच सदस्य सूरजला कॅप्टन पदाच्या रेसमध्ये घेतच नव्हते. अंकिता झाली, त्यानंतर डीपी दादा असेल, अ, अभिजित असेल, ताई असतील, या लोकांनी तर अक्षरशः त्या चार सदस्यांपैकी सूरजला सगळ्यात शेवटी ठेवलं होतं. सूरज काय कॅप्टन पद निभावेल? अरे एकदा त्याला संधी तरी द्या तुम्ही, त्याचं कॅप्टन पद बघा, नाही झालं व्यवस्थित तर परत नका त्याला करू, पण एकदा संधी तरी द्या. पण सूरज या सगळ्यांच्या नाकावर टिचून कॅप्टन झालेला आहे. बघा, जेव्हा सुरज चव्हाण हा कॅप्टन झाला, बिग बॉसने अनाऊन्स केलं, तेव्हा सगळ्याच सदस्यांना आनंद झाला. सूरजची जी काही झापूक झुपूकची युनिक स्टेप आहे ती सगळ्यांनी केली आणि इथे निकी तांबोळी जोरात तिने घोषणा दिली, हमारा कॅप्टन कैसा होगा, सुरज चव्हाण जैसा होगा. मित्रांनो आहे ना, एकतर निकीला, अ, अरबाजला कॅप्टन करायचं होतं, अरबाज झाला नाही तर मग कोणालाच नाही. ती सूरजला आपला सपोर्ट, अ, नेहमीच देत होती, सूरजने कॅप्टन व्हावं. आता बघू निकी सूरजच्या या कॅप्टन्सीमध्ये कसा गेम खेळते ते. कॅप्टन झालेला आहे. जेव्हा सूरज कॅप्टन झाला त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा त्या कॅप्टनच्या रूमला नमस्कार केला, आतमध्ये गेला, आतमध्ये सुद्धा त्याने वाकून नमस्कार केला. अ, कॅप्टनचा जो काही बेड होता त्या बेडला सुद्धा नमस्कार केला. बघा, बिग बॉसच्या घरात आलेल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं की एकदा दोनदा तरी मला कॅप्टन व्हायचं, निदान एकदा तरी कॅप्टन व्हायचं आहे. सूरज दादा कॅप्टन झाला आणि ते कॅप्टन पदाचं, कॅप्टन रूमचं महत्त्व त्याने ओळखलं आणि शतशः त्याने नमन केलं. सूरज दादा, किती वेळा तू मन जिंकशील यार, जबरदस्त, हॅट्स ऑफ यार. तर मित्रांनो, सूरज दादा कॅप्टन झालेला आहे, परंतु कॅप्टन होण्या अगोदर जो काही टास्क झाला तो एवन टास्क होता. मित्रांनो, चार सदस्य हे कॅप्टन पदासाठी निवडले होते, यामध्ये अंकिता, वर्षाताई, जान्हवी आणि सूरज. तर मित्रांनो बघा, या कॅप्टन पदाच्या टास्कसाठी जे कोणी चार उमेदवार आहेत त्या चारही उमेदवारांसाठी बिग बॉसने गार्डन एरियामध्ये कॅप्टन्सीचा टास्क लावला आहे. आता या टास्क अंतर्गत चार ठिकाणी असे ब्लॉक तयार केलेत आणि त्याच्यावरतून बिग बॉस पाणी सोडणार आहेत. आणि असं दिसते की या चारही सदस्यांसाठी प्रत्येकी दोन दोन सदस्य हे डान्स करणार आहेत. जो सदस्य किंवा जे दोन सदस्य सगळ्यात जास्त वेळ डान्स करतील तो सदस्य कॅप्टन झालेला आहे. आता कुठल्या सदस्यासाठी कोणते दोन दोन कंटेस्टंट आहेत हे अजूनही माहिती पडलेलं नाही. आता जेव्हा टास्क सुरू होईल, जेव्हा आपल्याला दाखवतील तेव्हाच हे कळेल. पण मला असं वाटतं की सूरजसाठी जे कोणी दोन सदस्य उभे राहिलेले आहेत त्यांनी सगळ्यात जास्त त्या पाण्यामध्ये डान्स करून सूरज दादाला विजयी केलेला आहे. आता हे दोन सदस्य कोण आहेत हे माहिती नाही, ज्यांनी सूरजच्या या कॅप्टन्सी टास्कमध्ये म्हणजे सूरजला कॅप्टन होण्यासाठी त्यांनी सुद्धा सिंहाचा वाटा उचललेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा टास्क आहे. आता हा टास्क जिंकून सूरज दादा चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घराचा नवा कॅप्टन झाला आहे. सूरज दादा हा नवीन कॅप्टन झालाय. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. सूरज दादा हा कॅप्टन पद व्यवस्थित निभावेल का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.